नेहा, काय करतेस तू?
सरप्राईज झालं. आता बटाटे सोलायचे, कांदे, बटाटे, टमाटर.
काय कळतं?
ती केक तिथे ठेव ना.
Hi, hello, good morning. सगळ्यांचं माझ्या Vlogमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि सर्वात आधी मला सगळ्यांचे खूप खूप आभार मानायचे की माझ्या लोणावळ्याच्या Vlogला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलात सगळ्यांनी. आणि बऱ्याच जणांनी मला सांगितलं की त्यांना हा Vlog खूप आवडला. म्हणजे मी मान्य करते की त्या Vlogमध्ये जरा काही कमी आहेत काही काही गोष्टी ज्या मी बोलायला हव्या होत्या, ज्या मी सांगायला हव्या होत्या, त्या गोष्टी मी काही सांगितल्या नाही आहेत. बट मी हळूहळू प्रत्येक Vlogमधनं शिकत जाणार आहे. सो हां, सगळ्यांनी मला सांगितलं की Vlog खूप छान होता आणि जी जागा आम्ही ज्या विलामध्ये गेलेलो, हॉलिडे ब्लिस विला लोणावळ्याला, तर ते सगळ्यांना खूप आवडलं आणि सगळ्यांनी मला विचारलं कुठे गेलेलीस, आम्हाला पण कॉन्टॅक्ट दे. सो मी बऱ्याच जणांना पर्सनली कॉन्टॅक्ट पाठवले, पण आता जर तुम्हाला सुद्धा तो Vlog बघून तुम्हाला पण कॉन्टॅक्ट हवा असेल तर त्या Vlogच्या खाली, त्या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक दिलेली आहे. तिथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण मी दिलेला आहे. सो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सो आजचा Vlog जो असणार आहे तो म्हणजे माझी फ्रेंड आहे श्रुतिका, तिच्या बर्थडेचा आम्ही खूप असं प्लॅनिंग केलेलं आहे. मी तिला सरप्राईज देणार आहे रात्री 12 वाजता. सो आम्ही कुर्ल्याला भेटणार आहोत सगळे, कारण की रात्री करणार आहोत, कारण दिवसा कोणालाच वेळ नाही आहे, सगळे जॉबला जातात. सो त्यामुळे आम्ही सगळे रात्री भेटणार आहोत <laughs> Friends वगैरे. तर तिला तर आम्ही काही सांगितलेलं नाही आणि मी बड्डेचा विषयही काढलेला नाही आहे. खरं तर काल आम्ही व्हिडिओ कॉलवर बोललो पण होतो सगळे आमच्या ग्रुपमध्ये. सो मी तुम्हाला माझ्या Friends ची पण ओळख करून देईन ह्या Vlogमध्ये. आणि मी कुर्ल्याला जाते माझ्या मम्मीसोबत, कारण की माझ्या आत्या पण तिथेच राहते आणि सो आम्ही तिथे जवळच सगळे भेटणार आहोत रात्री. तर मी आणि मी एक्सायटेड ह्याच्यासाठी पण खूप आहे की मी आज खूप महिन्यांनंतर ट्रेननी प्रवास करणार आहे. सो मी तुम्हाला पण दाखवेन जर मी काही शॉर्ट्स वगैरे घेतले तर. बाकी मी खूप एक्सायटेड आहे आणि मी आता थोड्या वेळात निघणार आहे.
आता होत होतो आमच्या.
कुठे गेलीस ते?
आम्हाला आज तेवढं पुढे जरा गेलेलो अजून.
हे काय आहे?
This is my vlog.
Vlog. ठेव ठेव.
आता काय पाणी पिऊचा हा.
अगं बाई, तुमच्या जेवणाची तयारी.
म्हणजे काय रेडी मध्ये तुमच्या आईने शिकवलं सगळं.
जास्तच पडलं.
कुसुम कुसुम.
मग काय केलंय?
अगं बाई.
मग काय करणार आता?
ही नेहा आहे, हा आहे योगेश आणि माझे बाकीचे सगळे मित्र ना थोड्या वेळाने येणार आहेत. तर हे सगळं काम तर मला काही येत नाही, फुगे फुगवण्याचं वगैरे, आणि मला गाठ पण मारता येत नाही. तर उगाच कशाला ना ते फुगे वाया घालवा आपण फुगवा आणि अर्ध्यावर, म्हणून मी काही करत नाही. आणि हां, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आमच्या तिघींचं CINEGOSSIPS नावाचं पण यूट्यूब चॅनल आहे. तिकडे आम्ही तिघी म्हणजे बरेचसे नेहा आणि श्रुतिकाच इंटरव्ह्यू वगैरे घेतात. सो ते पण चॅनल तुम्ही बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देईन त्याची. तर तिकडे आमचे Entertainment रिलेटेड जे काही इंटरव्ह्यूज असतात कलाकारांचे ते आम्ही टाकतो, मराठी कलाकारांचे. सो चित्रपटांचे असतात, नाटकांचे असतात, मालिकांचे असतात, तर तेही आवर्जून बघा आणि ते कसे वाटत आहेत ते मला कमेंट करून तिकडे कळवा आणि सजेशन्स द्या तुमचे काही असतील तर. सो असं सगळं आहे.
जाओ. Oh my God. बंडे आणि श्रुतिका आले, ते बाजूच्या रूममध्ये आहेत आणि इथे नेहा लपून छपून कॉल करते. योगेश आणि बाकीचे सगळे बाहेर गेले सामान आणायला त्यांना. तर आम्ही ट्राय करतोय की
तो फोन नाही उचलत आहेत.
कारण काही नेहा आणि माझा आवाज तिला लगेच कळणार. That's why आम्ही ट्राय करतोय की आम्ही काही बोलूच नाही, कुजबुजायला पाहिजे.
आम्ही बाथरूममध्ये आलोय.
हां, आणि इथे कदाचित इको साऊंड येत असेल, माहिती नाही, मी काही खालीच आहे उघडं.
हॅलो.
आले, कुठे आली आहे?
अहो, काय चाललंय काही कळत.
आले. सो हे लोक आलेले आहे, धीरे सगळे आले.
ती केक तिथे ठेवला.
अरे केक नको, ये केक याच्यावर नको मला.
मध्ये ठेव, ओपन करून.
सगळ्यांच्या मध्ये ठेव.
काय होतंय हळू?
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
माझी गेस्ट आहे.
आई बापरे, हा मध्ये मला 2 मिनिटं शांत होऊ दे.
सो आता श्रुतिका आली आहे आणि ती जरा अशी सरप्राईज झाली आहे.
आई. सो मला कन्फर्म माहिती होतं की हा असणार, हा असणार, योगेश असेल, नेहा आणि हा येडा असणारच. त्याच्यानंतर मग मी याला म्हटलं की काय ती ऋतू नाही आली का? तर तो असं म्हणाला की ऋतूला घरचे सोडत नाहीत म्हणून तुझा फोन पण तिने दुपारी कट केला.
ओ my God.
असं सगळं आहे. आणि मंगेश त्याच्या त्या घरी गेलाय, कोणतरी भाडोत्री येणार आहे त्यांच्यासाठी काही असं सगळं.
मंग्या भाडं.
खुश.
आणि धीरेन काय कामावर गेलंय.
हा नाही, हा मला माहिती होतं येणार.
तो येणार.
केक खा, आम्हाला केक संपवून घे.
किती मेहनत केली बंड्याने.
आपण केक संपवून घेऊ, मग तो शेवटचा एक तो दाखव.
फायनली झाला.
हो. ओके, सो मी आधी सगळ्यांची ओळख करून देते माझ्या Vlog मध्ये. ओके, हिला तर मी भेटवलं सगळ्यांना. ही नेहा
ही फालतूची नाही.
हाय.
गबस, ही श्रुतिका आहे, हा योगेश आहे, धीरेन, मंग्या आणि हा दुसरा योगेश आणि हा बंड्या.
मी लाईट लावू काय?
सो हे सगळे माझे Friends आहेत आणि आम्ही आता खूप मज्जा करणार आहोत.
ए, माझा Phone दे ना.
Happy birthday.
हा आहे का?
आणि चेहऱ्याला केक लावू शकतो.
ए नाही नाही, प्लीज, ए
नाही या.
हे नको नको,
ए नको, तिने
प्लीज प्लीज.
केक वेस्ट नाही घालव.
एवढे चांगले कपडे घातले, प्लीज नको.
बिचारीचे कपडे जातील.
चला, शॉर्ट व्हिडिओ झाला बर्थडेचा.
मग मी काय म्हणते, पण 12 वाजता कापूया ना केक.
नको नको नको.
हो, 12ला चालेल.
घाई.
हे काम करू आज आपण, आज तुम्ही
किती गोष्ट आहे.
अरे ते बटाटी बिटाटी सोलायची आहे.
बोलेल ते करूया, 12ला करू.
अगं तू
ह्याच्यात पण येतंय.
आई तसंही.
राहू दे.
Good morning.
तुम्हाला एकदा कॉल करून सांगितलं
अरे भाई,
आजचा दुसरा दिवस आहे आणि
मी
म्हणजे आपण एक्सचेंज करणार होतो काय?
काल आम्ही सगळी मज्जा वगैरे करून झोपलो होतो लेट नाईट, म्हणजे पहाटेच झोपलेलो.
हा, बाबांना वाटलं ते आरसी आहे, मोदी मॅकडॉनल्ड ब्रँड चेंज करून सांगा.
तर आता आम्ही निघतोय, सगळे सगळे तयार झालेले आहे
आरसी चांगली की मॅकडॉनल्ड? मॅकडॉनल्ड चांगली ना.
ए हाय.
आणि आम्ही आपापल्या घरी चाललोय.
हिने आर
तर श्रुतिका, तुला कसं वाटलं कालचं सरप्राईज? कसं वाटलं तुला कालचं सरप्राईज?
मला म्हणजे खूप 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 आवडलं. सगळंच खूप अनपेक्षित होतं खरं तर. आणि त्यात म्हणजे खूप माझा आठवणीत राहील असा वाढदिवस होता कालचा, म्हणजे आजचाच. सो आम्ही खूप मजा केली आणि ज्यांच्यामुळे शक्य झालं, जसे नेहा, धीरेन, योगेश, ऋतू, प्रमोद, मंगेश हे सगळे जे होते त्यांनी माझा दिवस खूप असा दिवस म्हणण्यापेक्षा बड्डेची जी रात्र ती खूप अशी मेमोरेबल बनवली, अविस्मरणीय बनवली धीरेनच्या शब्दामध्ये.
मंग्या अविस्मरणीय केली.
आणि खूप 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 मजा आली. सो आता नेहमीप्रमाणे मी हावरट आहे, नेक्स्ट बड्डेची आत्तापासूनच वाट बघते आणि या सगळ्यांना परत टेन्शन देणार आहे की पुढच्या वर्षी काय करायचं आहे ते. सो आता बाय
सो आता मी निघतोय, घरी चाललोय आणि हा Vlog मी इकडेच संपवतीये. तर पुन्हा भेटूयात आणि माझे आधीचे व्हिडिओज पण तुम्ही बघा आणि तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंट करून कळवा आणि हा Vlog पण बघा आणि हा कसा वाटतोय हा पण सांगा. तर मग चला, बाय.
बाय.